राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या एकशे चोवीसाव्या जन्मजयंतीनिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मूत्रविकार तपासणी शिबीर घेण्यात आलं. लखमीचंद बोथरा, सुशीलाबाई बोथरा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बोथरा परिवारानं या शिबिरासाठी सहकार्य केलं. या शिबिराचं उद्घाटन उद्योजक अजित बोथरा, प्रतिभा बोथरा, अमन बोथरा, पूर्वी कोठारी, जैविक कोठारी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. याप्रसंगी जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, सुभाष मुनोत, प्रकाश छल्लाणी, वसंत चोपडा, डॉक्टर आशिष भंडारी, तज्ज्ञ डॉक्टर संकेत काळपांडे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी आरोग्य शिबिर उपक्रमाची माहिती दिली.
हे ज्वलंत उदाहरण डॉक्टर काळे पांड्यांनी दाखवून दिलं. तर नॉलेज सगळ्यांना असतं, पण ते नॉलेजचा उपयोग कसा करावा आणि येणाऱ्या पेशंटचं समाधान कसं व्हावं आणि त्याचा आजार कमी किंवा मोठ्या प्रमाणात असो, पण डॉक्टरने एकदा ती समज प्रॉपर दिली आणि त्याचा औषध उपचार केल्यावरती किती कमी वेळात तो पेशंट परत म्हणजे दुरुस्त होतो किंवा बरा होतो, तर हे आम्ही या डिपार्टमेंटमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे आता आम्ही सगळ्या डॉक्टरांनाही हे सांगतोय का आलेल्या रुग्णांवरती फोकस करा, सगळेच करतायत, पण अजून समजा क्रिटिकल असेल आणि त्याला जर थोडासा तो जर एक दिलासा दिला, शब्दांचा जो दिलासा दिला, तर त्या औषधांपेक्षा तो शब्दांचा दिलासा तो जास्त प्रमाणात काम करतो. आणि या हे डिपार्टमेंट खूप अतिशय व्यवस्थित, म्हणजे रोजच्या जवळजवळ दर महिन्याला तीस चाळीस पन्नास वेगवेगळ्या सर्जरी, वेगवेगळ्या प्रोसिजर्स आणि येणारं औषध उपचार हे या डिपार्टमेंटचं वैशिष्ट्य. तर आलेल्या सर्व रुग्णांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि हे मूत्रपिंड किंवा जे काही आजार आहेत त्यावरती डॉक्टरांनी अजून जास्त लक्ष देऊन जास्तीत जास्त सेवा या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने व्हावी त्यासाठी त्यांना खूप खूप शुभे शुभेच्छा देतो. आज अजितजी आणि सतीजी बोथरा आणि त्यांचा संपूर्ण परिवार, आज लखीचंदजी बोथरा परिवार, स्वर्गीय लखीचंदजी आई आणि वडिलांचे आशीर्वाद आणि त्यांची प्रेरणा, त्यांची शिकवण आणि त्यांचे संस्कार असल्यावरती एक परिवार कसा चांगला धार्मिक क्षेत्रामध्ये येऊ शकतो, तर त्याचं हे उदाहरण हे लखमीचंदजी बोथरा परिवार आहे. आणि अतिशय साधारण परिस्थितीतून एकदम लहान खेड्यांमधून मग मजल दर मजल करत करत अहमदनगर शहर गाठून आणि आज ही चाळीस पन्नास वर्षापासून हा संपूर्ण परिवार वेगवेगळ्या सामाजिक कार्यांमध्येही भाग घेत असतात. आणि आनंद ऋषी हॉस्पिटलच्या मेडिकल कॅम्पमध्ये दरवर्षी सातत्याने त्या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने आमच्याबरोबर येतात आणि त्यामुळेच एवढं मोठं न भूतो न भविष्य एवढं कार्य मानवसेवेचं इथं आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये हे अशा लोकांच्या अशा परिवाराच्या वतीमुळे आणि यांच्यात जे दातृत्व भावना आहे, त्यांची सहयोग सद्भावना, त्यामुळे निश्चित हे असं कार्य आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये चालतं. कारण प्रत्येक कार्य हे चालण्यासाठी जो पैसा लागतो, जो अर्थ लागतो, तर अर्थांजन लागतं, तर ते असे परिवार वेगवेगळे आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या चारी बाजूनी वेळोवेळी आमच्या बरोबर असल्यामुळे एवढं मोठं कार्य आनंदऋषीजी हॉस्पिटलचं, जे फक्त अहमदनगर शहरात नाही, जिल्ह्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रासाठी काम करत आहे.
मान्यवरांनी हॉस्पिटलमधील सेवाभावाचं कौतुक केलं.
आज मूत्र विकार तपासणी म्हणजे युरोलॉजीचा कॅम्प आपण घेत आहोत आणि या शिबिराचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत डॉक्टर संकेत काळपांडे, जे आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये पूर्ण वेळ काम करतात आणि विविध सर्जरी आणि जे व्यवस्थापन आहे त्या रुग्णांचं ते बघतात, असे डॉक्टर संकेत काळपांडे यांचं मी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो. या शिबिराचे जे आयोजक आहेत स्वर्गीय लखमीचंदजी बोथरा, स्वर्गीय सुशीलाबाई बोथरा यांच्या स्मृतिनिमित्त ज्या परिवाराने हे आयोजकत्व घेतलं आहे असा बोथरा परिवार, अजितजी बोथरा, प्रतिभाताई बोथरा, अमनजी बोथरा व सर्व बोथरा परिवार यांचं मी सौ पूर्वा कोठारी, जैविक कोठारी या सर्वांचं मी आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो.
डॉक्टर संकेत काळपांडे यांनी हॉस्पिटलमधील उपचार सुविधांची माहिती दिली.
आज मूत्रविकार रोगांवर कॅम्प आयोजित कर आयोजित केलेला आहे. मूत्रविकाराचे मुतखडा, प्रोस्टेट ग्रंथी आणि किडनी विकाराचे बरेचसे रुग्ण आजकाल समाजात आढळून येतात. सर्व रुग्णांवर सर्व प्रकारच्या अत्याधुनिक ज्या शस्त्रक्रिया म्हणा की अत्याधुनिक ट्रीटमेंट प्रणाली म्हणा, सगळे व्यवस्था आपल्या आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये आहे. अत्याधुनिक दुर्बिणीद्वारे अतिशय कमी इन्सिजनमध्ये आपण ऑपरेशन वगैरे करतो मुतखडा, प्रोस्टेट ग्रंथी या सगळ्या गोष्टींचे. याशिवाय प्रोस्टेट महिलांच्या मूत्रविकारावर पण इलाज केला जातो. किडनीशी रिलेटेड आजार जसे की किडनी कॅन्सर म्हणा किंवा युरेथ्रल स्ट्रक्चर डिसिजेस म्हणा, यावरही अत्याधुनिक ट्रीटमेंट प्रणाली सगळी आपल्याकडे अवेलेबल आहे. सग सगळ्या operation, most of the operations आपल्या दुर्बिणीद्वारे होतात. त्यामुळे जास्तीत जास्त रुग्णांनी या शिबिराचा फायदा घ्यावा आणि आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये आपली ट्रीटमेंट करून घ्यावी, हेच मी त्यांना आवाहन करतो.
शिबिरात बहात्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश चल्लानी यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.